जब जब जुल्मी जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से। जब जब जुल्मी जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम के नारों से।
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सध्या समाज कल्याण हे खातं आहे आणि या खात्याशी निगडीत काही मागण्या करत गेल्या अनेक दिवसांपासून संत एकनाथ मुलांचे या हॉस्टेलमधले जे विद्यार्थी आहेत ते आंदोलन करत आहेत. बारा फेब्रुवारीपासून या आंदोलनाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. मुंबईमध्ये सध्या हे आंदोलन सुरू आहे. विद्यार्थिनी त्याचसोबत जे मुलं आहेत ते विविध मागण्या करत या ठिकाणी अ, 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 आंदोलन करत आहेत. आपण बघू शकतो आपल्यासोबत काही मुली आहेत ज्या हॉस्टेलमध्ये राहतात. हॉस्टेलमध्ये काही सोयी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना हे आंदोलन करावं लागत आहे. अ, मागे मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी हॉस्टेलसाठी आंदोलन केलं होतं, त्यांच्या त्या मागण्या पूर्ण झाल्या. मात्र आता सध्या हॉस्टेलमध्ये काही अ, सुविधा त्यांच्यासाठी उपलब्ध नाही आहे, म्हणून विविध मागण्यांसाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे. सध्या अ, आम- बघतोय की तुम्ही बारा फेब्रुवारीपासून या आंदोलनाला सुरुवात केली आहे. प्रमुख मागण्या काय आहेत? हे खातं जे आहेत सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे.
अ, आ- आमच्या प्रमुख मागण्या असं आहे की अ, आम्हाला निर्वाह भत्ता आहे तो मै गेले अ, आता बारा महिने व्हायला येतील, आम्हाला भत्ता मिळाला नाही आहे. आणि या मुंबईसारख्या शहरामध्ये आम्ही अ, राहायचं कसं? इकडून मुं म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी आम्हाला रोज टी सीपासून पळावं लागतं, कारण आम्हाला भत्ता नाही, आमच्याकडे पैसे नाही आहेत आणि आमच्या फॅमिली बॅकग्राऊंड पण इतकं चांगलं नाही आहे की आम्ही त्या सर्वाईव्ह करू शकू. तर आमचं मागणी आहे की आम्हाला दर महिन्याला ब म्हणजे जो भत्ता आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे. तसेच ब म्हणजे आमचा जो निर्वाह भत्ता आठशे रुपये आहे तर तो वाढवून मिळावा अशी आमची विनंती आहे.
खूप साऱ्या समस्या आम्हाला फेस करावं लागतं, कारण की मुंबईसारखं शहरामध्ये एक्स कोणी सर्वाय करू नाही शकत, कारण की मुंबई ही सिटी खूप एक्सपेन्सिव्ह आहे आणि आम्ही ग्रामीण भागाचे जे मुलं आहेत ते आम्हाला आहे आणि आम्हाला महिन्याला आठशे रुपये जो भत्ता देतो त्याच्यामध्ये आम्हाला दोन हजार रुपये तर ट्रॅव्हलिंगलाच लागतं. अजून आम्हाला बाकीचा पण खर्च असतो, तो आम्ही करू शकत नाही आणि आठशे रुपयामध्ये काहीच होत नाही आमचं. आणि परत आम्ही मुले तर आम्हाला सॅनिटरी खर्च येतो, तो पण आमचा निघत नाही. आम्हाला काही जे जेवायला पण आम्हाला नीट कधी मिळत नाही. तर आम्हाला आठशे रुपयाच्या ऐवजी आम्हाला दोन हजार रुपये तरी भत्ता हवा.
अ, सध्या हे खातं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. जसं आपण बघितलं तर शिंदे नेहमी म्हणतात की कोणालाच काही अडचण येणार नाही, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. तुम्ही त्यांच्याशी जाऊन थेट अ, भेट घेणार आहात का? ज्या काही तुमच्या मागण्या आहेत तुम्ही त्यांना थेट जाऊन सांगणार आहात का?
जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही त्यांना भेट पण करू.
आम्ही आज आठ दिवस झाले या आंदोलनात बसलेलो आहे, पण प्रशासनाकडून एकही सक्षमरित्या आमची एकही मागणी किंवा ज्या प्रमुख आमच्या वीस ते सोळा ते वीस मागण्या आहे त्यापैकी एकही मागणी सकारात्मकरित्या त्यांनी घेतलेली नाही आहे. तर एकंदरीत असं वाटतं की इतक्या निर्दयी आणि गेंदडीच्या कातडीसारखे मुख्यमंत्री किंवा प्रशासन विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती इतकं निर्दयीपणे कत्तल करता आहे विचारांची आणि प्रश्नांची. हे शासन व्यवस्था आहे की जुलूम व्यवस्था आहे हे स समजायला आम्हाला भाग पाडण्याचा प्रयत्न आहे. कारण ह्या इतक्या तीव्र मागण्या आहे, आम्ही काही तुम्हाला नवीन काही मागत नाही. जो जी आर तुम्ही काढलेला आहे दोन हजार अकराचा किंवा दोन हजार अठराचा असो किंवा आताचा करंट असो, त्याच मागण्या वास्तव्यात लागत नाही आहे. त्या संदर्भात आम्ही हे सगळं प्रमुख मागतो आहे. कारण गेल्या तेरा ते चौदा महिन्यापासून आम्हाला वर्षभराचा निर्वाह भत्ता नाही आहे, त्याच्यानंतर स्टायपंड नाही आहे. तर आम्ही जगायचं कसं किंवा राहायचं कसं हा आमचा एक म्हणजे
मग तुम्ही तुमचा म्हणजे रोजचा तुमचा खर्च कसा भागतो? तुम्ही म्हणालात की तुम्हाला गेल्या अनेक दिवसांपासून नाही मिळाले, भत्ते नाही मिळाले, स्टिपंड नाही मिळाले, मग तुम्ही रोजचा खर्च कसं तुम्ही भागवता?
मॅम, आमचे आईवडील मजूर आहे, तर मजूर असल्याकारणाने आम्हाला खूप साऱ्या प्रश्नांना सामोरं जाते. तर दैनंदिन रोजच्या खर्च खर्चासाठी आम्हाला घरून काही पैसे मागावे लागतात आणि ते पाचशे रुपये असो किंवा दोनशे रुपये असो आम्हाला महिनाभर वापरावे लागतात. हे एकदम आमच्यासाठी एक चॅलेंजिंग आहे. आणि बाहेर बघायला गेलो तर आमच्या डिग्र्या कंप्लीट नसल्यामुळे आम्हाला पार्ट टाईम जॉबही कुठे मिळत नाही. तर एक एका प्रकारे एका कम्युनिटीची ह्या गडचिपी करण्याचा या शासनाचा किंवा व्यवस्थेचा प्रयत्न एकंदरीत दिसतो आहे.
आमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून येते की ती म्हणजे स्वतः ओबीसींचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी स्वतंत्र वसतिगृहाचं निर्माण करण्याची जी काही प्रयत्न करायला पाहिजे त्यांनी, तो सरकारच्या माध्यमातून अजिबात होत नाही. कारण की दोन हजार अठरा सालचा सुद्धा शासन निर्णय आहे आणि आता रिसेंटलीच सोळा डिसेंबर दोन हजार तेवीससुद्धा शासन ओ स्वतंत्र ओबीसी विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृहाची निर्मिती करण्यासाठी जी आर निघाला आहे. पण या मुंबईसारख्या ठिकाणी अजून स्वतंत्र ओबीसी विद्यार्थी गृह उभारलं गेलेलं नाही. ही कुठंतरी शासनाची शासन आमची गळचेपी करत आहे की काय, किंवा ओबीसी विद्यार्थ्यांनासुद्धा शिकून न देण्याचा मानस शासनाने घेतला आहे का काय, या पद्धतीची शंका आमच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उपस्थित होत आहे.